हाय फ्रेंड्स, मी वर्षा. आज आपण पाहणार आहोत एकदम हॉटेलमध्ये जशी भाजी भेटते तशाच भाजीची ग्रेव्ही घरी कशी बनवतात ते पाहणार आहोत. या ग्रेव्हीची तुम्ही पन्नासपेक्षाही जास्त भाज्या घरी बनवू शकता. याची चव एकदम हॉटेलसारखीच येईल या भाजीची. आणि तुम्ही बघू शकता छान अशी ग्रेव्ही झाली आहे, एकदम मास्टर ग्रेव्ही झाली आहे. आता आपण ही कशी बनवली आहे ते बघूया. तुम्ही ना चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा, बेल आयकॉनलाही प्रेस करा. जेव्हा बी मी व्हिडिओ अपलोड करेल तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येईल. तर गॅसवरती मी आता कढई ठेवली, त्यामध्ये आपल्याला दोन पळी तेल घालायचं आहे. तेल मस्त असं तपलं की यामध्ये आपल्याला एक चम्मच जिरे घालायचे. जिरे मस्त असे तडतडले की यामध्ये आपल्याला दोन मोठे कांदे कट करून घेतले मी, हे टाकायच्यात. तर असे हे लांबसर कट करून घेतले. कांद्याचा जास्त वापर नाही करायचा. मोठे दोन साईजचे कांदे घेतले, या तुम्ही छोटे साईज असले तर तीन घेऊ शकता. आता हे देते टाकून यामध्ये आणि कंटिन्यू असं आपल्याला फिरून घ्यायचे, तेलामध्ये परतून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला काही खडे मसाले ॲड करायचे आहेत. दोन नाही तर तीन तेजपत्ता घेतला, हा टाकते. स्टार फूल घेतलं मी थोडं, त्याचे असे तुकडे करून घेतले. दालचिनीचा एक तुकडा घेतला. आता याला असं थोडंसं तोडून घेते, नाही मिक्सरमधून निघणार नाही. मिरे घेतले अर्धा चम्मच, हे टाकते. लवंग घेतले थोडे, हे टाकते. आणि हे जावित्री घेतली एक, हे टाकते. तुमच्याकडे असली तर टाकायची, नाही घेतली तरी चालेल जावित्री. आता कंटिन्यू आपल्याला हे सर्व मसाले फिरून घ्यायचे आहेत. आता हे तेजपत्ता आहे, याचे असे तुकडे करून घेते. आता कंटिन्यू फिरवत राहू, गॅस कमी जास्त करत राहायची. आता यामध्ये तीन नाही तर चार हिरवी वेलायची घेतली, हे टाकते. आता थोडे काजू घेतले मी, तुम्ही काजू बघू शकता एवढे घेतले. थोडं लसण घेतला, अद्रक घेतलं आणि चार हिरव्या मिरच्या घेतल्या. लसण जो आहे तो जास्त नाही आहे, तो बारीक आहे म्हणून तुम्हाला थोडं जास्त दिसत असेल, छोट्या साईजचा. आता कंटिन्यू आपण हे फिरवत राहू. मास्टर ग्रेव्ही तुम्ही ना घरी बनवली तर तुम्ही हॉटेलमध्ये पण जाणार नाही, एवढी याची भाजी छान होते. घरच्या घरी मस्त हे हॉटेलसारखी भाजी बनवून तुम्ही खाऊ शकता. आता कमी जास्त गॅस कंटिन्यू असे करत राहिली मी आणि हे सर्व जे मसाले आणि कांदा छान असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर कंटिन्यू फिरून घ्यायचं, जो कांदा आहे तो जास्त करपला नाही पाहिजे. आता गॅस एकदम कम करून घेतली. आता हे तीन टमाटर घेतले मी, तर तुम्ही बघू शकता एकाच साईजचे आहे, जास्त पण नाही. तर जेवढा कांदा घेतला त्याच हिशोबाने मी टमाटर घेतले, जास्त पण नाही घ्यायचे, नाही तर जी भाजी आहे ती गोडसर लागते. आता हे टमाटर मी कट करून घेतले, आता हे यामध्ये टाकते. आता हे यामध्ये मिक्स करून घेते. कंटिन्यू चम्मचनी फिरवत राहायचं. गॅस कम करून घेतली होती मी. जे तेल टाकलं आहे आपल्याला त्यामध्येच हे सर्व शिजून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडासा कोथिंबीर घेतला मी, धुवून घेतला त्याला, आणि देठा सुगर थोडासा घेतला, हा टाकते आणि हा पण व्यवस्थित यामध्ये मिक्स करते.
आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि थोडा वेळ हे सर्व शिजून घेऊ, दोन तीन मिनटं. आता दोन तीन मिनटं झाले आहे आणि टमाटर, कांदा आणि काजू छान असे हे शिजले आहे. तुम्ही बघू शकता त्यामध्ये आपण मीठ वगैरे काही टाकलं नाही, पण तरी पण ते तेल टाकलं होतं त्या तेलामध्येच आणि कांदा आणि टमाटरला पाणी सुटते तर त्या वलसऱ्याने ते मिश्रण हे सर्व शिजलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि थोडा वेळ आपल्याला हे थंड व्हायसाठी ठेवायचं आहे. आता एक मिक्सरचं भांडं घेतलं आणि त्यामध्ये आपल्याला हे थोडं थोडं टाकून मिक्सरमधून यामध्ये थोडंसं पाणी टाकून अशी पेस्ट करून घ्यायचे. आता हे बघा, आता पेस्ट करून घेतली, एकदम बारीक करून घ्यायची. यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलं तर एका भांड्यामध्ये काढून घेते. आता परत यामध्ये कांदा आणि टमाटरचं मिश्रण टाकते आणि अशीच आपल्याला पेस्ट करून घ्यायचे. पूर्ण देते टाकून. मिक्सरमधून काढायच्या वेळेस थोडं थोडंच टाकून छानी थोडं पाणी टाकून मिक्सरमधून फिरून घ्यायचं. आता हे पण मिक्सरमधून फिरून घेतलं मी. हे बघा, अशी पेस्ट याची पण करून घेतली. आता हे पूर्ण भांड्यामध्ये काढून घेते. मिक्सरमधून काढायच्या वेळेस जास्त पाण्याचा वापर नाही करायचा, थोडं थोडं पाणी टाकायचं. आता हे पूर्ण मिक्सरमधून काढून घेतले मी पेस्ट. आता गॅसवरती कढई ठेवली आणि त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे भरपूर. तर मी एक वाटी फुल भरून छानी तेल घेतलं. जे वाटण आहे आपलं त्याच हिशोबाने तेल घ्यायचं. आता जे वाटण आहे त्या हिशोबाने तेल घेतलं मी आणि तेल मस्त असं गरम झालं की यामध्ये एक चम्मच जिरे टाकूया. जिरे छान असे तळतळले की यामध्ये हे पूर्ण हे वाटण टाकायचं आहे आपल्याला. तुम्हाला वाटलं तर तुम्ही एक असं खोल साईजचं पातेलं घ्यायचं. मी हे कढई घेतली, पण कढई नाही घेऊ, छोटी साईजची, थोडं मोठंच पातेलं घ्यायचं एवढ्या ग्रेव्हीला. ती शितोडे आहे ना ग्रेव्हीचे, ते हातावर उडता अंगावर उडता, तर थोडं खोल साईजचंच भांडं घ्यायचं ग्रेव्ही तयार करायच्या वेळेस. आता कंटिन्यू असं चम्मचने हलवत राहू, कंटिन्यू फिरवत राहू. आता आपण यामध्ये काही मसाले ॲड करूया. तर दोन चम्मच पोहे खायचे धना पावडर घेतले, दोन चम्मच गरम मसाला घेतला, एक छोटा चम्मच हळद घेतली, तर हे गावरान हळद आहे, आणि दोन नाही तर तीन चम्मच लाल तिखट घेतलं. तुम्ही जास्त तिखट खात असाल तर चार घ्यायचं, हे तीन चम्मच आहे. आणि चवीपुरतं मीठ घालूया. आता हे व्यवस्थित पूर्ण मिक्स करून घेऊ. कंटिन्यू फिरवत राहायचं आहे आपल्याला, गॅस कमी जास्त करत राहायची, एकदम पण कमी गॅसवर खूप वेळ लागतो, तर गॅसला कमी जास्त करत राहायचं. आणि जे वाटण आहे ते कढीच्या बुळामध्ये नाही लागलं पाहिजे, तर कंटिन्यू चम्मचने असं हलवत राहायचं.
आणि जे साईडचं वाटण लागलेलं आहे हे पण काढत राहायचं. कढीला अजिबात वाटण चिटकलं नाही पाहिजे, नाहीतर पूर्णच वाटण आपलं काळसर होऊन जाईल. कंटिन्यू असं चम्मचने हलवत राहायचं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं मी पाणी टाकलं आणि हे सर्व मिक्सरच्या भांड्याचं पाणी थोडंसं यामध्ये टाकून दिलं. आता असं कंटिन्यू चम्मचनी फिरवत राहू. आता थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकता छान असा थोडासा कलर आला आहे आणि जे वाटण आहे ते असं घटसर झालं आहे, जाडसर. आता तरी पण कंटिन्यू असं फिरत राहू. जसं जसं वाटण जे आहे ते कम होईल तो तसं तसं त्याला कलर येईल आणि जे तेल आहे टाकलेलं ते पण दिसू येईल. तर कंटिन्यू असं चम्मचने हलवत राहायचं. कढीच्या बुडाला वाटण लागलं नाही पाहिजे. गॅस कमी जास्त करत राहायची. आता थोड्या वेळानंतर यामध्ये मी थोडीशी कस्तुरी मेथी घेतली. आता याची हाताने चोळून घेऊया, याने छान असा टेस्ट येते. त्यामध्ये टाकते, मिक्स करून घेते. आता जे वाटण तुम्ही बघू शकता छान असं घट झालं आहे. आणखी आपल्याला थोडा वेळ हे फिरून घ्यायचं आहे. आता याच्यावर झाकण ठेवूया आणि थोडा वेळ शिजू देऊ. आता हे बघा थोड्या वेळानंतर छान असं तेल सुटलं आहे वाटणला. आता परत चम्मचनी फिरून घेऊ. हे जे बबल फुटत आहे हे हातावर उडत होते म्हणून याच्यावरती झाकण ठेवायचं आणि मग गॅस एकदम कमी करून घ्यायची आणि पूर्ण वाटण मस्त असं कमी गॅसवर शिजू द्यायचं. वाटण जे आहे ते पण शिजते आणि जे वाटणला तेल पण छान असं सुटते आणि हे जे बबलात हे असे उडले की हातावर अंगावर शितोळे उडत नाही. तर झाकण ठेवूनच द्यायचं आणि थोडा थोड्या वेळानंतर झाकण काढून छान असं कंटिन्यू थोडंसं फिरून घ्यायचं. जे वाटण आहे ते कढीच्या तळ्याला चिटकलं नाही पाहिजे. आता झाकण ठेवून छानी परत थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकता मस्त असं तेल सुटलं आहे. परत चम्मचनी असं हलवून घेते. आता छान असं हे वाटण तयार झालं आहे. छान असं तेल सुटलं आहे आणि मस्त असं शिजलं. हे बघा, आणखी थोडंसं असं फिरून घेते. गॅस एकदम कम करून घ्यायची म्हणजे मस्त असं तेल सुटते वाटण वाटणला आणि कंटिन्यू चमचने असं हलवत राहायचं. थोडा थोड्या वेळानंतर याला झाकण ठेवून आणि मध्यम गॅसवरती मस्त अशी ग्रेव्ही शिजू द्यायची. तेव्हाच हे मस्त अशी ग्रेव्ही मास्टर ग्रेव्ही तयार होईल आणि नंतर याला तेल पण सुटेल आणि कलर पण बदलते याचा आणि छान अशी चव येते भाजीची. आता असंच मी चार पाच वेळा केलं हे मध्यम गॅसवरती शिजून शानी. तर तुम्ही पण हे असंच शिजवायची. गॅस एकदम कम करून घ्यायची. पस्तीस नाही तर चाळीस मिनटं लागतात हे ग्रेव्ही शिजवायला. आणि जे मसाले आहेत ते पण तुम्ही व्यवस्थित घ्यायची, कमी जास्त काही झालं नाही पाहिजे. माझ्या जी ग्रेव्ही आहे माझी खूप छान झाली होती. तर नक्की तुम्ही पण हे मास्टर ग्रे ग्रेव्ही एकदम हॉटेलसारखी घरी एक वेळा नक्की बनवून बघा. आता हे झाली आहे, मस्त अशी शिजली आहे. तर हे कसं कळेल तुम्हाला की हे जी ग्रेव्ही आहे छान अशी तयार झाली आहे, तर अजिबात वलसरपणा नसतो, फक्त तेल आणि जी ग्रेव्ही आहे तेच असते आणि कलर पण बदलते. तर नक्की एक वेळा घरी करून बघा, याची भाजी एकदम हॉटेलसारखीच लागते खायला. कोणत्याही पन्नासपेक्षाही जास्त भाज्याला तुम्ही हे वापरू शकता. हे बघा मस्त असं तेल तेल दिसत आहे, छान अशी ग्रेव्ही आली आहे. आणि यामध्ये आपण तुम्ही बघू शक बघू शकता यामध्ये मी जास्त जे लाल तिखट आहे जास्त पण नाही घातलं, कारण की माझ्या घरामध्ये जास्त कोणी तिखट खात नाही. तर चला तुम्हाला याची भाजी करून दाखवते. तर मी गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये दोन पळी तेल घातलं. तेल मस्त असं गरम झालं की यामध्ये पनीर टाकलं मी. तर हे पनीर पावशेर घेतलं आणि याचे असे तुकडे करून घेतले. आता हे थोडा वेळ असे तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायच्या. आता थोड्या वेळानंतर हे असे परतून घेतले मी. आता यामध्ये आपल्याला जे वाटण आहे आपलं ते टाकायचं आहे. तर जास्त मसाले नाही टाकायचे बाहेरचे, फक्त वाटण टाकून देऊ आणि कंटिन्यू हे असं फिरत राहू. आता हे पनीरची भाजी तुम्हाला एकदम खास आणि एकदम हॉटेलसारखीच लागेल अशी भाजी बनवा नक्की या वाटणाची. आता यामध्ये मी थोडेसे मटर घेतले, तर हे मटर मी थोडेसे उकडून घेतले, दोन शिट्ट्या करून कुकरमध्ये टाकून छानी आता ही टाकून दिले. आता हे कंटिन्यू आपल्याला फिरून घ्यायचं आहे. जे वाटण आहे त्याच्या गाठा वगैरे नाही राहायला पाहिजे, व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता हे मिक्स करून घेतलं. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे फिरून घेऊ. आता यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालूया. तर बाहेरचे मसाले दुसरे आता यामध्ये काहीच टाकायची गरज नाही, हळद, गरम मसाला, धना पावडर काहीच नाही, फक्त थोडासा कोथिंबीर आणि घरात असेल थोडीशी कस्तुरी मेथी तर हे टाकायची थोडीशी हातावर चोळून छानी. आणि जास्त शिजू द्यायची पण गरज नाही आहे या भाजीला. जे वाटण आहे आपलं ते मस्त असं शिजलेलं आहे. मटर पण शिजून घेतले होते मी आणि पनीर पण तळून घेतलं. तर दोन नाही तर तीन मिनटं बिना झाकणाचे असं शिजू देऊ थोडा वेळ आता. आणि मस्त हे हॉटेलसारखी लागते टेस्ट याची, तर नक्की घरी बनवा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा आणि हे.